नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परिसर भाग एकचा अठरावं प्रकरण पर्यावरण आणि आपण आपण बघूया. या प्रकरणामध्ये काय सांगितलेलं आहे? पर्यावरण आणि आपण, पर्यावरणाचा आपल्याशी कसा संबंध आहे, आपण पर्यावरणाची कशी काळजी घेतली पाहिजे, या सर्व गोष्टीची माहिती दिलेली आहे आणि छान असं स्पष्टीकरण केलेलं आहे. तर जास्त वेळ न घेता आपण सुरुवातीपासून बघूया. मोठ्या प्रमाणावर जंगलतोड झाल्यास काय होईल? जंगलातल्या सजीवांचे अन्न आणि पाण्याचे स्रोत घटतील का वाढतील का? हे सजीव त्याच जागी राहतील की निवाऱ्यासाठी इतरत्र जातील? जंगलातील वनस्पतीच्या व प्राण्यांच्या वास्तव्याची जागा कमी होईल का वाढेल? तेथील सजीवांची संख्या वाढेल का कमी होईल? असे विविध प्रश्न तयार झालेले आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या पाठामध्ये शोधायची आहेत. सगळ्यात पहिला पॉईंट आहे तो म्हणजे जंगलतोड. जगभरातील एकूण लोकसंख्या आता सुमारे सहाशे कोटीच्या घरात आहे. बघा, फक्त भारताची नाही सांगितलेली आहे, एकूण जगाची लोकसंख्या ही सहाशे कोटीपर्यंत पोहोचलेली आहे. या सर्व लोकांच्या गरजा भागवण्याच्या प्रयत्नात माणूस नवे नवे तंत्रज्ञान शोधून काढत आहे, वापरत आहे. यासाठी मानव अधिकाधिक जमीन आणि जलस्रोत वापरत आहे. माणूस काय करतो? अनेक न आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी नवीन नवीन तंत्रज्ञान, आधुनिक तंत्रज्ञानाचा शोध घेत असतो आणि हे शोध घेत असतानाच तो जास्तीत जास्त जमीन आणि पाण्या पाण्याचा वापर करत असतो. शेती, वसाहती, उद्योगधंदे तसेच रस्ते व लोहमार्ग तयार करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात मोकळी जमीन आवश्यक असल्याने जंगलतोड होते. जंगलतोड होण्याची प्रमुख कारणे जर विचारली तर तुम्हाला परीक्षेमध्ये हे लिहिता आलं पाहिजे. जंगलतोड का होते? <coughs> शेती, वसाहती, वसाहती म्हणजे लोकांना राहण्यासाठी जागा, उद्योगधंदे, मोठमोठे कारखाने त्या ठिकाणी काढले जातात, नवीन नवीन रस्ते तयार केले जातात, लोहमार्ग, रेल्वेचे नवीन नवीन मार्ग तयार केले जातात. यासाठी मोकळी जमीन पाहिजे असते आणि म्हणूनच जंगल काय केले जातात? तोडले जातात. काही रस्ते हे जंगलातनं जाणारे असले तर त्या ठिकाणी जंगलतोड केली जाते. कशासाठी जंगलतोड केली जाते? परत एकदा पहा, शेती, वसाहती, उद्योगधंदे तसेच रस्ते आणि लोहमार्ग तयार करण्यासाठी जंगलतोड केली जाते. एका प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आता ह्या ठिकाणी मिळालं. हा बघा रस्ता दाखवला आहे, डोंगराच्या बाजूने वळणदार असा हा रस्ता आहे. मग इथे आधी काय असणार आहे? जंगल असणार आहे. ते जंगल तोडून त्या ठिकाणी काय केलेले आहेत? रस्ते केलेले आहेत. काही ठिकाणी दलदलीच्या प्रदेशात किंवा खोलगट भूभागात भराव घालून त्या जागी जमिनीचे सपाटीकरण केले जाते.
काही ठिकाणचा भाग हा दलदलीच असतो. दलदल म्हणजे काय? पाण्याचा. त्याच्यामध्ये तुम्ही काही करू शकत नाही, शेती लावू शकत नाही, झाडं लावू शकत नाही, काही होत नाही आहेत. दलदलीच्या भागामध्ये शक्यतो काही कोण जातही नाही, कारण दलदल कशी असते, खूप घातक असते. त्याच्याविषयीची माहिती तुम्हाला एक वेगळ्या सेपरेट व्हिडिओ घेऊन आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगेल. मग अशा या दलदलीच्या प्रदेशाचा उपयोग कसा करतात, तर त्या ठिकाणी भराव घालतात. भराव घालतात म्हणजे त्या ठिकाणी माती घालून घालून तो भूभाग काय करतात, सपाट केला जातो, जेणेकरून त्याचा उपयोग आपल्याला कशाला करता येईल. आता इथे ही ट्रेन दाखवलेली आहे. ते बोगद त्या ब्रिजवरून ही ट्रेन चाललेली आहे. हं, आजूबाजूला पूर्णपणे काय दिसते आपल्याला, डोंगर दऱ्या दिसत आहेत. आता हे रस्ते लोहमार्ग तयार केलेला आहे. हा कसा केलेला असेल? तिकडनं बोगद्यातनं ही गाडी येते, तिकडचे जे जंगल असणार आहे ते जंगलचं काय केलेलं आहे, जंगलची झाडं तोडलेली आहेत आणि हा लोहमार्ग तयार केला आहे. पर्यावरणात वेगवेगळ्या सजीवांचे निवारे असतात. निवारे म्हणजे त्यांची राहण्याची जागा आहे. वेग वेगवेगळे प्राणी, पशु, पक्षी हे काय करतात, जंगलातच राहत असतात आणि मोठमोठ्या जंगलामध्ये विविध प्रकारचे प्राणी राहतात. जंगलामध्ये विविध प्रकारच्या वनस्पती असतात. फक्त प्राणी राहतात असं नाही आहे, तर मोठमोठी झाडं आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आपल्याला जंगलामध्ये पाहायला मिळतात. झाडावर अनेक पक्ष्यांची घरटी असतात. अस्वल, हरिण, माकड, हत्ती, वाघ यासारखे प्राणी जंगलामध्ये राहतात. म्हणजे घनदाट जंगल अनेक प्राण्यांचा निवारा असतो. जंगलातच त्यांच्या गरजांची पूर्तताही होते. जंगले कमी झाली की तेथील जैवविविधतेचा ऱ्हास होतो. आता हे जंगल म्हणजे ह्या सजीवांचे निवारे आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या वनस्पती आहेत. त्या व झाडांच्या वर पक्ष्यांची घरटी आहेत. हरिण, माकड हे सगळे तिथेच राहतात, तिथेच राहतात, तिथेच त्यांचं अन्न पण मिळत असते. त्यामुळे त्यांना जंगलातून बाहेर जाण्याची आवश्यकता नाही आहे. पण माणसाने जर अशी जंगलतोड वारंवार करत राहिले तर त्या ठिकाणी असणाऱ्या वनस्पतींची सुद्धा काय होणार आहे, जी विविधता आपल्याला पाहायला मिळते, वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती पाहायला मिळतात, त्यांचा हळूहळू नाश होत जाईल. ती किंवा तिथे असणारे जे सजीव आहेत ते सजीवसुद्धा काय करतील, ती जागा सोडून दुसरीकडे जाण्याचा प्रयत्न करतील आणि ती कदाचित त्यांच्यासाठी सुरक्षित असतीलच असं नाही. एखाद्या ठिकाणी धरण बांधले गेले तर त्या पर्यावरणात कोणते बदल होतील? तुम्हाला विचारलेला प्रश्न आहे की एखाद्या ठिकाणी धरण बांधायचं म्हटलं तर मग त्या ठिकाणच्या पर्यावरणात काय बदल होतील, थोडंसं विचार करायचा आणि ह्या प्रश्नाचं उत्तर नंतर मला लिहून पाठवायचं.
विविध प्रकारचे प्राणी, पक्षी, वनस्पती यांचे अस्तित्व धोक्यात आल्याच्या बातम्या आपण वेळोवेळी वाचतो, ऐकतो व पाहतो. याची कारणे बातम्यांमध्ये दिलेली असतात. अशा बातम्या एकत्र करा, त्यातील माहिती पुढील तक्त्यात भरा व वर्गात लावा. असा हा तक्ता करायला सांगितलेला आहे की तुम्ही कुठले कुठले प्राणी, पक्षी आणि यांची नावं, त्यांचा काय दुष्परिणाम होतो, म्हणजे त्यांच्यावर कशाचा दुष्परिणाम होतो, अशी बातमी तुम्ही ऐकली असेल, वाचली असेल पेपरमध्ये, तर ती कात्रणं लावायची आहेत. प्रदूषण. प्रदूषण म्हणजे माहिती आहे ना सगळ्यांना? प्रदूषण किती प्रकारचे आहेत? हां, हवेचं प्रदूषण असते, पाण्याचं प्रदूषण होते, ध्वनी प्रदूषण होते. खूप जोरजोरामध्ये हॉर्न वाजवले, गाड्यांचा आवाज येत असेल तरी आपल्याला ते सहन होत नाही. खराब पाणी, कारखान्यातून निघणारं हे दूषित पाणी, चित्रातून तुम्हाला दिसते बघा, कारखान्यातून निघणारं हे दूषित पाणी आहे. या दूषित पाणी जर ह्या चांगल्या पाण्यामध्ये मिसळलं तर ते पाण्याचं प्रदूषण होते. आणि हवा, जर आपल्याला ती हवा श्वास घेण्यायोग्य नसेल तर ते हवेचं प्रदूषण, गाड्यांचा निघणारा धूर, कारखान्यातून निघणारा धूर हा जर त्या हवेमध्ये मिसळला तर काय होते, हवा प्रदूषित होत असते. आता प्रदूषणाचा आपण अभ्यास करूया. हां, सांडपाण्यावर आवश्यक त्या प्रक्रिया न करताच ते जलस्रोतात सोडले तर जलस्रोतांचे प्रदूषण कसे होते हे तुम्ही पाहिले असेल. काय सांगितले? सांडपाणी आहे. सांडपाणी म्हणजे काय? हां, आपल्या घरातून जे पाणी बाथरूममधून, टॉयलेटमधून जे पाणी बाहेर निघते, गटारातून जे निघ गटाराच्याद्वारे निघते किंवा कारखान्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू केल्या जातात, केमिकल्स तयार केले जातात, त्या कारखान्यातून जे सांडपाणी बाहेर येते त्या सांडपाण्याला बाहेर काढण्यापूर्वी त्याच्यावर प्रक्रिया करून बाहेर काढलं, जेणेकरून ते मग सजीव त्या ठिकाणी ज्या पाण्यात जाणार आहे त्या पाण्यातील सजीवांना ते घातक होणार नाही असं करून पाठवलं, प पाणी काढलं तर ते योग्य असते. पण कोण पाण्यावर कोणतीही प्रक्रिया न करता ते जर एखाद्या नदीमध्ये सोडलं, एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये ते पाणी सोडलं तर त्याचा मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होतो. त्या पाण्यात असणाऱ्या जे सजीव असतील, जे काही मासे असतील, कासव असतील किंवा त्या पाण्यामध्ये जे जलचर प्राणी आहेत त्यांच्यावर त्यांचा दुष्परिणाम होतो. शिवाय ते पाणी आजूबाजूच्या गावांमधून जात असेल तर त्या ठिकाणी शेतीसाठी सुद्धा ते उपयोगाचं नसते. म्हणून असं जे सांडपाणी आहे जे कारखान्यात वगैरे वापरलं जातं, कारखान्यातून यूज केलेलं व सांडपाणी आहे त्याच्यावर प्रक्रिया करून मगच ते काय करतात, जलस्रोतांमध्ये सोडलं जात असते.
कारखान्यातूनही परिसरात सांडपाणी सोडले जाते. असे दूषित पाणी जमिनीत मुरत राहिले तर जमीन नापीक होते. असं जर पाणी जमिनीमध्ये मुरलं, कुठल्याही प्रक्रिया न करता सोडलेलं, तर ते जमीन काय होते? नापीक होते. त्या जमिनीमध्ये कोणत्याही प्रकारचं पीक येत नाही. बघा, हे किती काळं पाणी दाखवलेलं आहे, ते तशाच्या तसं सोडलेलं आहे. शेतीसाठी मोठ्या प्रमाणावर रासायनिक खते आणि कीटकनाशके वापरली जातात. ही रसायने मातीत जिरतात आणि पावसाच्या पाण्याबरोबर वाहून शेवटी नद्यांमध्ये पोहोचतात. शेतीसाठी मोठ्या प्रमाणावर काय वापरतात? रासायनिक खतं वापरली जातात, कीटकनाशके वापरतात. ही सगळी काय होतात? मातीमध्ये जिरतात आणि जेव्हा पाऊस येतो त्या पावसाच्या पाण्याबरोबर ती वाहून नद्यांमध्ये पोचतात. अशा अनेक कारणांनी पाण्याचे, मातीचे प्रदूषण घडत राहते. यामुळे तेथील प्राणी आणि वनस्पतींना धोका पोचतो. आता हे जे पाणी पुन्हा असं मिसळलंय, या पाण्यामुळे काय होते? तिकडे असणारे जे सजीव आहेत त्या सजीवांना धोका निर्माण होतो. प्राणी आणि वनस्पतींना धोका निर्माण होतो. अशा सजीवांची संख्या कमी कमी होऊ लागते आणि सरते शेवटी तेथील अनेक सजीव नामशेष होतात. काय सांगितलेलं आहे की शेवटी शेवटी मग काय होतात? कितीतरी सजीव हे नामशेष म्हणजे ते राहतच नाही. त्या पाण्याचा दुष्परिणाम त्यांच्यावर होतो. हवा प्रदूषित कशामुळे होते? पेट्रोल, डिझेल, केरोसिन, नैसर्गिक वायू, कोळसा, लाकूड ही इंधने कोणकोणत्या कारणासाठी वापरतात? हवा प्रदूषित कशामुळे होते? कारखान्यातला धूर, गाड्यांच्या वाहनांचा धूर, हां, या कारणांमुळे हवा काय होत असते? प्रदूषित होत असते. पेट्रोल, डिझेल, केरोसिन, नैसर्गिक वायू, कोळसा ही इंधने कोणत्या कारणासाठी वापरतो? पेट्रोल, डिझेल तुम्ही वाहनामध्ये इंधन म्हणून वापरतात, हां, कारखान्यामध्ये त्याचा वापर होतो. केरोसिन, नैसर्गिक वायू, को कोळसा तुम्ही काय करता? आपल्याला घरी जे इंधन म्हणून त्याचा उपयोग केला जातो. लाकडाचा सुद्धा वापर त्याच्यासाठी करतात. लाकूड आणि कोळसा आणखी इतरही कामासाठी त्यांचा उपयोग केला जातो. इंधनाचा घरगुती वापर होतोच. याशिवाय माणसाने मोठमोठे उद्योगधंदे, कारखाने उभे केले आहेत. या कारणांमुळे इंधनांचा वापर मोठ्या प्रमाणावर होऊ लागला आहे. आता हे जे कारखाने वगैरे चालतात हे सुद्धा यांनासुद्धा काय असते? इंधनाची मोठ्या प्रमाणात गरज असते. इथे बघा, या चित्रात काय दाखवलंय की या दोन ज्या स्त्रिया आहेत नाकाला रुमाल लावून आहेत आणि बाजूला मोठ्या प्रमाणात हवेमध्ये काय होत आहे, तो कारखान्यातून निघणारा धूर जात आहे. बघा, कारखान्याच्या धुरांड्यातून बाहेर पडणारे विषारी वायू आणि ह्याचा त्रास सगळ्या लोकांना होत असतो. एकीकडे इंधनाच्या ज्वलनातून कार्बन डायऑक्साईड प्रचंड प्रमाणावर हवेत मिसळतो, तर दुसरीकडे प्रचंड प्रमाणावर जंगलाचा ऱ्हास होत आहे. यामुळे वाढलेला कार्बन डायऑक्साईड शोषून घेण्यासाठी वनस्पती अपुऱ्या पडत आहेत. परिणामी हवेतील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण सतत वाढत आहे. वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढले की तापमानही वाढते. अशी तापमान वाढ जगाच्या सर्व भागात दिसून येते. काय सांगितलेलं आहे की हे इंधन इतक्या मोठ्या प्रमाणात वापरलं जाते, त्यांचं जेव्हा ज्वलन होते त्या ज्वलनातून आपण हवेमध्ये काय मिसळलं जातं? कार्बन डायऑक्साईड. हे लक्षात ठेवायचं. हवेमध्ये मोठ्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईड मिसळलं जातं आणि हे कसं आहे, घातक आहे आपल्याला शरीरासाठी. आपल्या शरीरासाठी काय आवश्यक आहे? ऑक्सिजन. आपण श्वास घेतो तेव्हा काय शरीरामध्ये घेत असतो? ऑक्सिजन. मग कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण श हवेमध्ये जास्त आहे म्हणजे आपल्या शरीरामध्ये काय जात असणार आहे? ते ऑक्सिजनच्या बरोबर कार्बन डायऑक्साईडसुद्धा जात असेल. तर दुसरीकडे प्रचंड प्रमाणात जंगलाचा ऱ्हास होत आहे, यामुळे कार्बन डायऑक्साईड शोषून घेण्याच्या घेण्यासाठी वनस्पती अपुऱ्या पडत आहेत. जंगलतोड मोठ्या प्रमाणावर होते आणि जंगलतोड मोठ्या प्रमाणावर झाल्यामुळे कार्बन डायऑक्साईड वायू शोषून घेणाऱ्या वनस्पती अपुऱ्या पर पडत आहेत. परिणामी हवेतील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढत आहे. वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढले की तापमानही वाढते. अशी तापमानात वाढ जगाच्या सर्व भागात दिसते. तापमान का वाढते? ज तापमानात वाढण्याचं कारण काय आहे? वातावरणामध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढले की तापमानात वाढ दिसून येते. हे लक्षात ठेवा सगळ्यांनी. वातावरणामध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढले की तापमान वाढते. याशिवाय इंधनाच्या ज्वलनातून काही विषारी वायू तसेच मोठ्या प्रमाणावर धूरही निर्माण होतो. त्याचबरोबर उद्योगधंद्यातून हवेत काही विषारी वायू मिसळतात. यामुळे हवेचे मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होते. फक्त कार्बन डायऑक्साईड वायूच नाही तर हवेमध्ये इतर विषारी वायूसुद्धा मिसळत असतात. चित्रात एक अन्न साखळी आहे. यातील एक कडी निखळली आहे. साखळीतील नाकतोड्यावर काय परिणाम होईल? पक्षावर काय परिणाम होईल? निखळलेल्या कडीतील चित्र कोणते असेल? कडीतील सजीव नाहीसा झाला तर संपूर्ण जीवसृष्टीला कोणता धोका पोहोचेल? काय सांगितलेलं आहे बघा. कोण सगळेजण हे एकमेकांवर अवलंबून असतात. आता नाकतोडा काय खातो? हां, त्याच्यामुळे नाकतोडा ज्याच्यावर अवलंबून आहे ते जर त्याला मिळालं नाही तर नाकतोड्याला खाणारा पक्षी त्याची उपजीविका होईल का? नाही.
पर्यावरण संतुलन राखण्याची गरज. मानवाच्या निसर्गातील हस्तक्षेपामुळे हवा, पाणी, जमीन अशा सर्व ठिकाणी ब मोठे बदल घडून येत आहेत. तसेच या अजैविक घटकांचे प्रदूषण होत आहे. काय सांगितलंय? मानवाने जे निसर्गात हस्तक्षेप केला आहे, हस्तक्षेप म्हणजे काय केलेलं आहे? जंगलतोड करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे काय झालेलं आहे? मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बदल बघ बघायला मिळतात. तसेच अजैविक घटकांचे प्रदूषण होत आहे. जैविक घटकांचे अस्तित्व धोक्यात आलेले आहे, तर काही जैविक घटक नष्टही झाले आहेत. पर्यावरणाच्या एका घटकामध्ये बदल झाला तर इतर घटकांशी असलेल्या संबंधावर परिणाम होऊन पर्यावरणाचा समतोल बिघडतो. पृथ्वीवरील जैविक घटक वेळोवेळी अस्तंगत होतात, म्हणजेच नामशेष होतात. सध्याच्या काळात ही प्रक्रिया खूप वेगाने होत आहे, त्यामुळे जीवसृष्टीला धोका होत आहे. हे जे पर्यावरणामध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण होते किंवा त्याच्यामुळेच निसर्गाची जी साखळी आहे, प्रत्येक सजीव हे एकमेकांवर अवलंबून असतो, ती साखळी जर नीट राहिली नाही तर पर्यावरणाचं संतुलन काय होते? बिघडत चाललेलं आहे. आपल्या गरजा आणि पर्यावरण. अन्न, वस्त्र, अन्न, पाणी आणि वस्त्र या आपल्या सर्वांच्या गरजा आहेत. खरं तर अन्न, वस्त्र, निवारा आणि आरोग्य ह्या आता आपल्या काय झालेल्या आहेत? प्राथमिक गरजा आहेत. त्यांची पूर्तता होण्यासाठी अनेक गोष्टी आपण वापरतो. याशिवाय अभ्यास, खेळ आणि मनोरंजन यासाठीही आपण अनेक साधनांचा वापर करतो. आपल्याला लागतील तेव्हा त्या उपलब्ध असाव्यात म्हणून त्यापैकी अनेक गोष्टी आपण घरात साठवून ठेवतो. काय सांगितले बघा, अन्न, वस्त्र, ग निवारा ह्या तर आपल्या गरजा आहेत, पण त्याच्याशिवाय आपण खेळ, हौस आणि मनोरंजन यासाठी सुद्धा आपण काय करतो? अनेक साधनांचा वापर करतो, अनेक साधनं वापरत असतो. आणि ह्या वस्तू आपल्याला जेव्हा लागतील तेव्हा मिळाव्यात यासाठी आपण काय करतो? त्या घरात साठवून ठेवतो. या सर्व गोष्टी आपल्याला पर्यावरणातील पदार्थ वापरून मिळतात. पर्यावरणातल्या वस्तू वापरून आपण हे ते तयार करत असतो. जगभरातील सर्व लोकांच्या अशा गरजा आणि इच्छा आहेत, त्यामुळे पर्यावरणाचा वेगाने ऱ्हास होत आहे. ह्या ज्या आपल्या वस्तू आहेत, आता तुमची जी खेळणी आहेत ती लाकडापासून बनवली जातात. ते लाकूड आपण कसं कुठून आणणार? जंगलातनंच आणणार. त्याच्यामुळे जंगलतोड केली जाते. तुमच्या आपल्या एकट्याची वस्तू नाही आहे, जगातल्या सगळ्या लोकांच्या अशा हौशी मनोरंजनाच्या वस्तू तयार करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जंगलतोड केली जाते. मानव हा निसर्गाचा भाग आहे. निसर्गाचा समतोल बिघडला तर त्याचा आपल्यावरही परिणाम होणार आहे, याची जाणीव आपण ठेवायला हवी. पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्यासाठी एखादे साधन शक्य तितके जास्त दिवस वापरावे वापरणे, टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू तयार करणे याचा सर्वांगीण विचार करायला पाहिजे.
बघा, आपल्याला जर हा पर्यावरणाचा विनाश थांबवायचा असेल तर आपण काय केले पाहिजे? एखादं साधन, एखादी वस्तू जी आहे ना, ती खूप जास्त वापरायची. नवीन नवीन वस्तू घेण्याच्या नादापेक्षा एखादी वस्तू आपण जास्त काळ वापरली तर काय होईल, तेवढं तरी पर्यावरणाचं आपण काय करू, संरक्षण करू. किंवा टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवायची शि सवय लावायची. ह्या सगळ्या गोष्टी जर करत राहिले तरच पर्यावरण चांगलं राहणार आहे. आपल्या रोजच्या व्यवहारातील कोणत्याही कृतीमुळे प्रदूषण होऊ नये, जैवसृष्टीचे नुकसान होऊ नये, यासाठी जैवसृष्टीच्या संवर्धनासाठी आपण शक्य तेवढे प्रयत्न करूया. काय सांगितलंय? आपल्या रोजच्या व्यवहारातील कोणत्याही आपण असं काहीतरी करायचं नाही की जेणेकरून प्रदूषण होईल आणि या जीवसृष्टीचं नुकसान होईल. हां, जेणेकरून असं होणार नाही याची काळजी घ्यायची आणि जैवसृष्टीचं संवर्धन म्हणजे तिची ते चांगलं कसं राहील यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. आपल्याजवळ गरजेच्या गोष्टी किती साठा आहे? पुढील प्रत्येक साधनाच्या संदर्भात अशी चर्चा करा. पर्यावरण संरक्षणाचे जागतिक प्रयत्न. आता जगाच्या स्तरावर काय प्रयत्न करतात, आपण आपल्याकडनं तर करायचे आहेत, पण जगाच्या स्तरावर काय प्रयत्न चालू आहेत पहा. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक प्रकल्प राबवले जातात. जगातील सर्व लोकांमध्ये या धोक्याविषयी जाणीव जागृती करणे अत्यंत महत्त्वाचे. आता पर्यावरणाचा जो धोका आहे हा फक्त आपल्यासाठी निर्माण झाला असं नाही आहे, तर हा जगातल्या सगळ्याच देशांमध्ये निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे जगातल्या लोकांमध्ये या धोक्याविषयी पर्यावरण समतो संतुलन राखण्यासाठी जागृती करणं आवश्यक आहे. हवा, पाणी आणि जमीन प्रदूषित होणार नाही यासाठी जगभरातील सर्व देश कायदे करतात. मग काय करतात माहिती आहे ना, जंगलतोड करणे कायद्याने काय आहे, गुन्हा आहे. कायद्या केल्याशिवाय लोक काय करतात, स मानतच नाहीत, म्हणून जंगलतोड करून देत नाही. हे आपल्या देशातच नाही तर सर्व देशांमध्ये हे केलेलं आहे, कारण पर्यावरणाचा धोका सगळ्या देशांमध्ये निर्माण झालेला आहे. जैवविविधता म्हणजे ही जी विविधता आहे, जैवविविधता जैवविविधतेचे रक्षण आणि संवर्धन करण्याच्या दृष्टीने राखून ठेवलेल्या क्षेत्राला जैवविविधता उद्यान असे म्हणतात. आता त्याची काळजी घ्यायची आहे तर ती काय करायचं, ते राखून ठेवले जातात. राखून म्हणजे काय, तिथे कोणी कोणालाही दुसऱ्यांना शिरकाव करून दिला जात नाही. यामध्ये जैवविविधतेचे रक्षणाबरोबर त्याचा अभ्यासही केला जातो. जैवविविधता उद्यानाला भेट देणाऱ्या लोकांना वनराईचा आनंद घेता येतो. त्यामुळे निसर्गाविषयीची आस्था वाढते. लोकांना तिथे फिरायला वगैरे दिलं जातं, पण तिथे असणाऱ्या प्राण्यांची शिकार करणे, त्या प्राण्यांना त्रास देणे हे करायला पूर्णपणे काय असते, बंदी असते. तिथे जे जंगल आहे ते जंगलाचे बघा एवढे सुंदर हिरवेगार जंगल असतात की त्या जंगलांमध्ये प्राण्यांना मोकळं फिरता यावं असं वातावरण केलेलं असते. लोक फिरायला जातात, त्यांना खराखुरा निसर्गाचा आनंद मिळतो. याशिवाय आणखी काय आहे? राष्ट्रीय उद्याने आहेत. वन्यजीव संरक्षण व संवर्धन करण्याच्या उद्देशाने काही महत्त्वाची क्षेत्रे राखून ठेवलेली असतात. उदाहरणार्थ काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आणि ताडोबा राष्ट्रीय उद्यान ही दोन महत्त्वाची उद्याने आहेत. विशिष्ट प्राण्यांचे, वनस्पतीचे संरक्षण व्हावे, संवर्धन व्हावे यासाठी वनक्षेत्र राखीव ठेवलेत. राखीव ठेवलेत म्हणजे सरकारचं तिथे लक्ष आहे, तिथे दुसरं कोणालाही मगाशी सांगितलं तसंच काही जंगलतोड करण्याची वगैरे परवानगी नसते. अशा राखीव क्षेत्राला अभयारण्य म्हणतात. काय सांगितलंय? काही विशिष्ट प्राण्यांचे आणि वनस्पतींचे संरक्षण व्हावे म्हणून त्या ठिकाणी काय केलेले आहे, ते वनक्षेत्र राखीव ठेवले जातात. त्या राखीव क्षेत्राला काय नाव आहे? अभयारण्य. कोणतं अभयारण्य प्रसिद्ध आहे? राधानगरी आणि राधानगरी अभयारण्य. पृथ्वीतलावर वनस्पती नष्ट होऊ लागल्यामुळे प्राण्यांची संख्या कमी होते, म्हणून जंगलातल्या वनस्पतींचे संरक्षण आणि संवर्धन करणे गरजेचे आहे. पृथ्वीतलावरची वनस्पती जर नष्ट झाली तर प्राणी तिथे कसे राहतील? प्राण्यांना राहण्याच्या आसराच वनस्पती आहे, म्हणून जंगलातल्या वनस्पतींचं संरक्षण करायला पाहिजे, संवर्धन करायला पाहिजे, यासाठी प्रयत्न चालू आहेत. जंगलतोड थांबवून वृक्षारोपण करून वनस्पतीचे संवर्धन केले, रक्षण केल्यास त्यावर आपण अवलंबून असणाऱ्या वन्यजीवांचेही रक्षण होईल. बघा, हे सगळे प्राणी किती छान वाटतात जंगलामध्ये. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात चांद नदीवर ब्रिटिशकालीन धरणामुळे मायणी तलाव तयार झालाय. बघा, महाराष्ट्रातील कुठे? सातारा जिल्ह्यात चांद नदीवर ब्रिटिश काळामध्ये जे धरण बांधलेले आहे त्या धरणामुळे मायणी तलाव तयार झालाय. उत्तर आशियातील सायबेरिया प्रदेशातून या तलावात रोहित पक्षी स्थलांतर करून येतात. आपल्या देशात, आपल्या देशातल्या महाराष्ट्रात काय आहे? चांद नदीवर मायणी तलाव तयार झालेला आहे. नावं लक्षात घ्या, अंडरलाईन करून ठेवा. आणि तिथे दुसऱ्या देशातून कोणते पक्षी येतात? रोहित पक्षी स्थलांतरित करून येतात. तिथे घरटी बांधतात. बघा हा, घरटी बांधतात, अंडी घालतात आणि पिल्ले मोठी झाल्यावर ते पिल्लांसह परत त्यांच्या देशात जातात. किती मोठी गोष्ट आहे ना ही.
ते त्यांच्या देशातून कुठून येतात? ते सायबेरियामधून येतात. कुठे येतात? आपल्या महाराष्ट्रातल्या सातारा जिल्ह्यातल्या चांद नदीवर ब्रिटिशांनी बांधलेल्या मायणी तलावाजवळ येतात. तिथे येऊन ते काय करतात? घरटी बांधतात, अंडी घालतात आणि पिल्ले मोठी झाली की पिल्लांना घेऊन ते रिटर्न कुठे जातात? सायबेरियामध्ये जातात. त्यांना कसा त्यांचा रस्ता पण बरोबर माहीत असतो ना. अलीकडे तलावातील पाणी कमी झाल्यामुळे ते येईनासे झाले होते. परंतु स्थानिक लोकांनी मागणी केल्यावर ते पक्ष्यांचे अभयारण्य म्हणून जाहीर झाले. पण तिकडच्या लोकांनी काय केली? ती मागणी केली आणि ते पुन्हा एकदा काय झाले, त्या ठिकाणी पक्ष्यांचं अभयारण्य काय केलं? तयार केलं. हे बघा रोहित पक्षी आणि त्यांची घरटी कसे पिंक कलरचे आहेत. त्यानंतर आणखी काय, सोलापूर जिल्ह्यात नान्नज येथे माळढोक पक्ष्याचं अभयारण्य आहे. आपल्या सोलापूरमध्ये नान्नज हे ठिकाण आहे. इथे कुठला पक्षी आहे? माळढोक. हे मोठे वजनदार पक्षी त्यांच्या डौलदार चालीमुळे प्रसिद्ध आहेत. हे दुर्मिळ पण आहेत. हां, काय सांगितलंय? सोलापूर जिल्ह्यातील नान्नज या ठिकाणी हा माळढोक नावाचा पक्षी दिलाय. बघा माळढोक नर कसा आहे बघा, किती छान सुंदर रुबाबदार, हा वजनदार पक्षी, त्याच्या डौलदार चालीमुळे तो प्रसिद्ध आहे. तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे? सोलापूर जिल्ह्यातील नान्नज येथे कुठला पक्षी आहे? माळढोक. ओके, राहील लक्षात? ही नावं लक्षात ठेवायची, अंडरलाईन करून ठेवायची. गवताळ प्रदेशातील माळ रानावर अधिवास करणारे हे पक्षी कीटक खातात. मांसासाठी व अंड्यासाठी ते शिका त्यांची शिकार केल्यामुळे त्यांची संख्या घटत चालली. महाराष्ट्रात नान्नजचे क्षेत्र माळढोक अभयारण्य म्हणून रक्षित केले आहे. याच माळरानात हरिण देखील आहेत. म्हणजे तिथे कोणाला येऊन देत नाही, कारण काय होते ते हळूहळू त्या पक्ष्यांची संख्या कमी होत जाते. ओके, हां, आता बघा किती सुंदर माळढोक मादी आणि हरणं, ही त्यांच्यासाठीच ते अभयारण्य केलेले आहे. त्या ठिकाणी हरिण आणि माळढोक पक्षी. इथे कोण आहे? मोर आहे. पुणे अहमदनगर रस्त्यावर पुण्यापासून सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावर मोराची चिंचोली हे गाव मोरांसाठी प्रसिद्ध आहे. पुणे अहमदनगर रस्त्यावर पुण्यापासून पन्नास किलोमीटर अंतरावर मोराची चिंचोली हे गाव कोणासाठी प्रसिद्ध आहे? मोरांसाठी. इथे सुमारे पंचवीसशे मोर आहेत. येथे पूर्वापार लावलेली चिंचेची झाडे असून झाडांची निगा राखल्यामुळे येथील पर्यावरण या पक्ष्यांना अनुकूल आहे. या गावात मोरांना अभय मिळते, म्हणजे मोरांना मारलं जात नाही आणि त्याच्यामुळे इथे मोठ्या प्रमाणावर आपल्याला मोर पाहायला मिळतात. मग त्या गावाला काय म्हटलं जातं? मोराची चिंचोली. किती सुंदर मोर आहे बघा, कसा मस्त बिनधास्तपणे रस्त्यावर आलेला आहे.
देवराई एक वरदान. भारतीय संस्कृतीमध्ये वनसंरक्षणाचा विचार झालेला आहे. देवराई हे याचे उदाहरण आहे. देवराई म्हणजे देवासाठी राखून ठेवलेले जंगल अशी भावना त्या भागात राहणाऱ्या लोकांची असते. या भावनेमुळे देवराईमधील एकही झाड तोडले जात नाही. हे देवराई काय आहे? देवासाठी असलेलं जंगल असं सांगितलं जाते. मग त्यामुळे ते तिकडचं एकही झाड तोडत नाही. का? कारण ती जी झाडं आहेत ती देवासाठी आहेत, त्यामुळे ती झाडं काय करतात? तोडत नाहीत. म्हणून ती झा त्या जंगलातली झाडं अजूनही सुरक्षित आहेत. महाराष्ट्रात अनेक देवराया आहेत. मध्य प्रदेशात आढळणाऱ्या देवराया शरणवने म्हणून ओळखली जातात. देवरायांमध्ये वनस्पतींनाच नव्हे तर प्राण्यांनाही अभय मिळते. या देवराया प्राचीन काळातील अभयारण्यच म्हणावे लागतील. हे बघा, देवराई म्हणजे त्या ठिकाणी देवाची ही झाडं सगळी, ती झाडं कोणीही तोडत नाही. अशी महाराष्ट्रात सुद्धा आहेत आणि मध्य प्रदेशमध्ये पण आहेत. आता ही झाडं तोडत नाहीत म्हणजेच त्या ठिकाणी असणारे पक्षी काय होतात? आपोआप त्या ठिकाणी राहतात, प्राणी राहतात. ते प्राणी कसे राहतात? सुरक्षित राहत असतात. असा हा अतिशय सुंदर असा हा धडा आहे. आता हे जे स्वाध्याय आहे, हे स्वाध्याय तुम्ही सगळ्यांनी बघायचं आणि त्यांची उत्तरं लिहायची. धड्यामध्ये काही शंका असेल मला पर्सनल नंबरवर कॉन्टॅक्ट केला तरी चालेल, कमेंट्समध्ये लिहून पाठवलं तरी चालेल. पण एकदा धडा पुन्हा ऐका, नीट वाचा आणि जिथे जिथे मी शब्दात